राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, सरकारचे आश्वासन. शिष्टमंडळाच्या भेटीनंतर हाकेंचे आंदोलन स्थगित. पाच सहा लाखांना विकल्या नेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, आरोपींविरुद्ध एफ I R, सीबीआयकडे अनेक पुरावे मिळाले. तेलंगणात चाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी, बळीराजाला दिलासा, एकतीस हजार कोटी माफ. पावसाअभावी पेरण्या खोळंबल्या, शेतकरी चिंतातूर, जमिनीत पेरलेले बियाणे करपले, बळीराजावर दुबार पेरणीचे संकट. डाळींचे दर होणार नियंत्रित, सरकारने उचलले मोठे पाऊल, साठेबाजी रोखण्यासाठी घेतला मोठा निर्णय. प्लॅटफॉर्म तिकीट जीएसटी बाहेर, रेल्वेच्या सेवांवरील करात सूट, सौर कुकरवर बारा टक्के कर. शरद पवारांनी वाढवले काँग्रेसचे टेन्शन, विधानसभा निवडणुकीत मागितली बरोबरीची भागीदारी. सरकारी कार्यालयात पंधरा मिनिट उशीर झाला तर हाफ डे, नवा नियम लागू, लेट लतीफ कर्मचाऱ्यांवर केंद्राच्या कार्यवाहीचा बडगा. रेल्वेच्या सेवांना जीएसटीमधून सूट, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची घोषणा. बीबीए बीसीए प्रवेशासाठी पुनर्परीक्षा होणार, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, अभ्यासक्रमाचा दर्जा सुधारण्याचा घेतला निर्णय, प्रवेश परीक्षा बंधनकारक. पेपर फुटीवर वरवंटा, एक कोटी दंड, कैदेची शिक्षा. पेपर फुटीविरोधात मध्यरात्रीपासून कठोर कायदा लागू, गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी उचलले मोठे पाऊल. मराठा धनगर समाजात दंगल घडविण्याचा भुजबळ यांचा डाव, जरांगे यांचा गंभीर आरोप. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गसह घाटमाथ्यास आज रेड अलर्ट. राज्यात मान्सून सक्रिय, वाऱ्याचा वेग वाढला. जीएसटी भरण्यासाठी छोट्या व्यापाऱ्यांना सरकारची तीस जूनपर्यंत मुदतवाढ, रेल्वे सेवेला जीएसटीतून वगळले. सीबीएसई पुरवणी परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध, पंधरा जुलै ते बावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत दहावी बारावीची कंपार्टमेंट परीक्षा.
विद्यार्थ्यांची टी सी नाकाराल तर कारवाई, शिक्षण विभागाचा शाळांना इशारा, शाळा संहितेनुसार प्रवेश देणे आवश्यक. मराठा समाजाला वेगळे आरक्षण द्या, हम किसी के बाप से नहीं डरते, छगन भुजबळ यांचे प्रतिपादन. पेट्रोल आणि डिझेल जीएसटीच्या कक्षेत आणणार, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. जूनच्या शेवटच्या आठवड्यात मान्सून होणार सक्रिय, हवामान खात्याचा अंदाज. पिवळ्या सोन्याचे दर गगनाला, पांढरे सोने कवडीमोल, सोने बहात्तर हजारावर तर कापूस साडेसात हजाराच्या आतच. आता रेशनच्या मोफत धान्यासाठी करावे लागणार ई केवायसी, तीस जूनपर्यंत मुदत, न करणाऱ्यांना धान्याला मुकावे लागणार. स्मार्ट मीटर तर लागणार, पण निवडणुकीनंतर. सध्या राज्यात एकवीस लाख स्मार्ट मीटर लावण्याचं महावितरणचं लक्ष्य. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभासाठी दोन जुलैपर्यंत करा अर्ज. पहिले अपत्य व दुसरे अपत्य मुलगे असलेल्यांसाठी विशेष मोहीम. केजरीवाल तुरुंगातच राहणार, तूर्त जामीन नाही, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना झटका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, केंद्र सरकारला आठव्या केंद्रीय वेतन आयोगाचा प्रस्ताव एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू करण्याची शिफारस. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.